आज देशभरात महाशिवरात्रीनिमित्त अनेक ठिकाणी विविध उपक्रम साजरे होत आहेत. त्याच अनुषंगाने आज पंढरपूरमध्ये देखील बेलीचा महादेव सेवा परिवार यांच्या देखील अनेक नवीन नवीन उपक्रम राबवले जातात. त्याच अनुषंगाने माझे काही आता बेलीचा महादेव परिसरातील काही नागरिक आहेत, काही मित्र आहेत. काय सांगाल, आज बेलीच्या महादेवाच्या सेवा परिवाराच्या वतीने कोणकोणते उपक्रम राबवले जातात, या पाठीमागे नेमका उद्देश काय?
महाशिवरात्रीच्या पावन पर्वावरती 3 दिवसीय आरोग्य शिबिर या ठिकाणी बेलीचा महादेव सेवा परिवार यांच्या माध्यमातून आयोजित केलं आहे, ज्यामध्ये
बेलीचा महादेव म्हटलं की पंढरपूरमध्ये बेलीचा महादेव प्रसिद्ध आहे खूप मोठं. काय नेमकं या पाठीमागे नेमकी आख्यायिका आहे?
बेलीचा महादेव मंदिर हे फार प्राचीन पंढरपुरातल्या शिवमंदिरांपैकी एक प्राचीन मंदिर आहे आणि अतिशय भक्तीचं वातावरण इथं नेहमी असतं. भक्तांची रेलचेल प्रत्येक महाशिवरात्रीला असते आणि नेहमीच वर्षभर देखील हा बेलीचा महादेव सेवा परिवार प्रत्येक सोमवारी महादेवाचे विविध रूपं करणं असेल, सेवा करणं असेल किंवा पूजेच्या माध्यमातून असेल, हे सेवा कार्य करण्याचं काम बेलीचा महादेव सेवा परिवार करत आलेला आहे.
कोणकोणते उपक्रम राबवले जातात आपल्या बेलीचा महादेव सेवा परिवाराच्या वतीने?
यामध्ये 3 दिवसीय आरोग्य शिबिरामध्ये काल दिनांक 14 फेब्रुवारी रोजी मोफत आरोग्य शिबिर, ज्यामध्ये मग मधुमेह असेल किंवा अनेक मेडिकल, अनेक आरोग्यविषयकच्या समस्या असतील, त्यासंबंधीचे डॉक्टर श्रीराज काने आणि त्यांच्या सुविद्य पत्नी शर्वणी काने यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर घेण्यात आलं. त्याचप्रमाणे मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, ज्यामध्ये अनेक नागरिकांना, रुग्णांना असणाऱ्या डोळ्याच्या समस्या ज्यामध्ये आम्ही आमच्या बेलीच्या महादेव सेवा परिवाराच्या माध्यमातून सोडवण्यात आला आणि काही लोकांना मोतीबिंदू ज्यांना आढळला त्यांचा आपण शस्त्रक्रिया देखील या माध्यमातून करून देणार आहोत.
या उपक्रमाच्या माध्यमातून आपण पंढरपूरवासियांना काय आवाहन करणार आहात?
या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही पंढरपूरकरांना हे आवाहन करतो की सर्वांनी आज महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी आपण 6 वाजता भजन संध्या हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्वांनी त्या भजन संध्या आणि महाआरती याचा लाभ घ्यावा व उद्या दिनांक 16 फेब्रुवारी रोजी महाप्रसादाचा उपक्रम आपण ठेवलेला आहे. इथेच महाप्रसाद दुपारी 12 वाजता आहे, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा आणि संध्याकाळी सगळ्यांनी यावे.
किती वर्षांपासून आपला हा जे परंपरा चालू आहे बेलीचा महादेव सेवा परिवाराच्या माध्यमातून?
परंपरा तर आता एक्झॅक्टली वर्ष किंवा मला सांगता येणार नाही, परंतु परंपरेनुसार अनेक वर्षापासून हे सगळं चालू आहे. बेलीचा महादेव सेवा परिवार गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही या सगळ्या सेवेमध्ये आहे.
गेल्या 2-3 वर्षापासून बेलीचा महादेव सेवा परिवार या ठिकाणी सेवा देण्याचा प्रयत्न करतो.
कोणकोणते म्हणजे असं सामाजिक उपक्रम राबवले जातात, त्याच अनुषंगाने नागरिकांच्या काय भावना आपल्या काय बोलून दाखवत आहेत?
नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या सगळ्या शिबिरांना आहे. अतिशय चांगल्या आणि सेवा उपक्रम की ज्यामध्ये ह्या थेट आरोग्यविषयक लाभ आहेत किंवा थेट लोकांना आरोग्यात त्याचा फायदा होणार आहे, अशा पद्धतीचे सेवा उपक्रम या ठिकाणी राबवले. त्यामुळे नक्कीच नागरिकांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद आणि चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या अभियानाला आहे.
कॅमेरामन अक्षय भारत शिंदे, न्यूज इंडिया, पंढरपूर.